नमस्कार मित्र हो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या आयुष्यातलं निम्म्याहून अधिक आयुष्य आपण कशात घालवतो? झोपेत? नाही. गप्पांमध्ये? नाही. तर कामात. आपण ऑफिसला जातो, व्यवसायात कष्ट करतो, घरात काम करतो, समाजात वावरतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण सतत काहीतरी कर्म करत असतो. पण माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही काम करता की काम तुम्हाला करतं? प्रश्न थोडा विचित्र वाटला असेल, पण बघा ना, आपण काम करतो सुखी होण्यासाठी, पण तेच काम आपल्याला ताण, स्ट्रेस आणि दुःख आणि नैराश्य देतं. असं का? काम आपल्याला बांधतंय की मुक्त करतंय? आज आपण ज्या पुस्तकावर बोलणार आहोत ते पुस्तक म्हणजे केवळ शाईने छापलेले कागद नाहीत, तर ती एक गर्जना आहे. भारताच्या त्या वाघाची गर्जना ज्याने जगाला शिकवलं की कामातही ईश्वर कसा शोधायचा. आजचा विषय आहे Swami Vivekananda लिखित कर्मयोग. हे पुस्तक अठराशे शहाण्णवमध्ये प्रकाशित झालं, पण आज दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये जिथे बर्नआउट ही सर्वात मोठी समस्या आहे, तिथे हे पुस्तक अमृतासारखं आहे. आजच्या काही मिनिटात आपण स्वामीजींच्या नजरेतून पाहणार आहोत की कर्म म्हणजे नक्की काय आणि कर्मयोग म्हणजे काय. चला तर मग या विचार यात्रेत सहभागी होऊया. मित्र हो, कर्म हा शब्द आपण रोज वापरतो. माझं कर्मच फुटकं किंवा ज्याचं त्याचं कर्म. पण विवेकानंदांच्या मते कर्म म्हणजे फक्त नशीब नाही. कर्म हा शब्द क्रू धातूपासून आलाय, ज्याचा अर्थ आहे करणे, टू do. सर्व प्रकारच्या क्रिया म्हणजे कर्म. स्वामीजी पुस्तकाच्या सुरुवातीलाच एक भारी विचार मांडतात. ते म्हणतात, माणसाचं चारित्र्य म्हणजे काय, तर त्याच्या कर्मांचा समुच्चय. कल्पना करा, तुमचं मन एक शांत सरोवर आहे. जेव्हा तुम्ही एखादा विचार करता किंवा कृती करता, तेव्हा त्या सरोवरात एक लाट निर्माण होते. ती लाट काही वेळाने शांत होते, पण ती तिथे एक खूण सोडून जाते. त्यालाच आपण संस्कार म्हणतो. असे हजारो संस्कार एकत्र येतात आणि त्यातून तुमची सवय बनते आणि सवयीतून चारित्र्य. म्हणजेच काय, तुम्ही आज जे काही आहात ते तुमच्या भूतकाळातील कर्मांचा परिणाम आहे आणि तुम्ही उद्या जे असाल ते तुमच्या आजच्या कर्मावर अवलंबून असेल. स्वामीजी म्हणतात, अशक्त किंवा दुबळा माणूस नशिबावर अवलंबून राहतो, पण शक्तिशाली माणूस स्वतःचं भविष्य स्वतःच्या कर्माने घडवतो. पण इथे एक मोठी अडचण आहे. आपण काम का करतो? कुणाला पैसा हवाय, कुणाला प्रसिद्धी हवी आहे, कुणाला स्वर्गात जागा हवी आहे. स्वामीजी म्हणतात, याला कर्म म्हणतात, पण कर्मयोग नाही. योग म्हणजे जोडणे. जेव्हा काम तुम्हाला तुमच्या उच्च ध्येयाशी जोडतं, तेव्हा तो कर्मयोग होतो. पण हे कसं करायचं? आपण तर संसारी माणसं आहोत. आपण फळाची अपेक्षा कशी सोडायची? याचं उत्तर आपल्याला पुढच्या भागात मिळणार आहे.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. गीता हेच सांगते आणि स्वामीजी ते सोप्या भाषेत मांडतात, वर्क फॉर वर्क सेक. कामासाठी काम करा, फळासाठी नको. आता तुम्ही म्हणाल की हे निवेदक महाशय, हे बोलणं सोपं आहे, जर पगार मिळणार नसेल तर ऑफिसला कोण जाईल? मित्र हो, स्वामीजींचा अर्थ पगार घेऊ नका असा नाहीये. त्यांचा अर्थ आहे आसक्ती ठेवू नका. पुस्तकात एक सुंदर उदाहरण आहे, पाण्यातील कमळपत्राचं. कमळाचं पान पाण्यातच राहतं, पाण्यावरच जगतं, पण पाण्याचा एकही थेंब त्याला ओलं करू शकत नाही. पाणी त्याच्यावर पडलं तरी ते निसटून जातं. कर्मयोगी असाच असतो. तो जगात राहतो, संसार करतो, प्रचंड काम करतो, पण त्या कामाच्या यशाने तो हुरळून जात नाही आणि अपयशाने खचून जात नाही. स्वामीजी म्हणतात, आपल्याला दुःख कशामुळे होतं? कामामुळे नाही, तर त्या कामाकडून असलेल्या अपेक्षेमुळे. समजा तुम्ही मित्राला मदत केली आणि उद्या तोच मित्र तुम्हाला विसरला किंवा तुमच्याशी वाईट वागला, तुम्हाला दुःख होईल का? कारण तुम्हाला कृतज्ञतेची अपेक्षा होती. कर्मयोगाचा हाच गाभा आहे की काम करताना मालक होऊन काम करा, गुलाम होऊन नको. जेव्हा तुम्ही फळाची अपेक्षा करता तेव्हा तुम्ही त्या फळाचे गुलाम होता. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे काम करता तेव्हा तुम्ही मालक असता. स्वामीजी म्हणतात, प्रेम, सत्य आणि निस्वार्थता हे असे घटक आहेत की ज्यातून केलेली कृती कधीही वाया जात नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जेव्हा तुमचं पूर्ण लक्ष रिझल्टवर असतं तेव्हा तुमची कामावरची एकाग्रता कमी होते. पण जेव्हा तुम्ही रिझल्ट विसरून पूर्ण ताकद कामात ओतता तेव्हा रिझल्ट उत्तमच येतो. आता आपण पुस्तकाच्या अशा भागाकडे वळतोय जो तुमचा समाजसेवेकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलवून टाकेल. आपण अनेकदा समाजसेवा करतो, दानधर्म करतो आणि मनातल्या मनात आपल्याला वाटतं की मी किती महान आहे, मी लोकांचं भले केलं. इथे स्वामीजी आपल्या अहंकारावर जोरदार प्रहार करतात. ते म्हणतात, तुम्ही जगाला मदत करणारे कोण? जग तुमच्या मदतीची वाट बघत नाहीये. तुम्ही नाही केलं तर दुसरं कोणीतरी करेल. कर्मयोगाचं रहस्य हे आहे की ज्याला तुम्ही मदत करताय त्याने तुमचं भलं केलंय, तुम्ही त्याचं नाही. कसं? कारण त्या भिकाऱ्याने किंवा त्या गरजू व्यक्तीने तुम्हाला तुमची दयाबुद्धी, तुमची माणुसकी आणि तुमचं चारित्र्य सुधारण्याची संधी दिली. तो नसता तर तुम्ही दानशूर कसे झाला असतात? म्हणून मदत करताना उपकार केल्याची भावना नको, तर सेवा करण्याची संधी मिळाल्याची कृतज्ञता हवी. जेव्हा ही भावना मनात येईल तेव्हा अपेक्षा राहणारच नाही आणि जिथे अपेक्षा नाही तिथे दुःख नाही. स्वामीजी एक वाक्य खूप ठासून सांगतात, Blessed is he who expects nothing, for he shall never be disappointed. धन्य तो जो कशाचीही अपेक्षा करत नाही, कारण त्याची निराशा कधीही होणार नाही.
पण मग प्रश्न पडतो की कर्मयोगी होण्यासाठी मला संसार सोडून हिमालयात जावं लागेल का? संन्यासी व्हावं लागेल का? याचं उत्तर देण्यासाठी स्वामीजी पुस्तकात महाभारतातील एक प्रसिद्ध कथा सांगतात, व्याध आणि संन्याशाची कथा. ऐका, ही कथा खूप महत्वाची आहे. एक तरुण संन्यासी अरण्यात तपश्चर्या करत होता. एकदा तो झाडाखाली बसला असताना एका बगळ्याने त्याच्या अंगावर घाण केली. संन्याशाला राग आला. त्याने रागाने वर पाहिलं आणि त्याच्या तपोबलाने तो पक्षी जळून भस्म झाला. संन्याशाला खूप गर्व झाला, माझ्यात किती ताकद आलीये. तो भिक्षा मागायला एका गावात गेला. एका घराबाहेर उभा राहिला. घरातून आवाज आला, थांबा बाबा, मी कामात आहे. संन्यासी मनात चरफडला, तुला माहीत नाही मी कोण आहे. तेवढ्यात आतून आवाज आला, इथे कोणताही बगळा नाहीये जो तुमच्या रागाने जळून भस्म होईल. संन्यासी हादरला, तिला हे कसं कळलं? जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिने सांगितलं, मी कोणतीही तपश्चर्या केली नाही. मी फक्त माझं कर्तव्य, माझ्या आजारी पतीची आणि घराची सेवा निष्ठेने केली. त्यातून मला हे ज्ञान मिळालं. तिने त्याला एका व्याधाकडे पाठवलं. एका कसायाकडून ज्ञान? संन्याशाला आश्चर्य वाटलं. पण त्या व्याधानं जो मांस विकत होता त्यानं संन्याशाला व्याधगीता ऐकवली. तो म्हणाला, कोणतंही काम मोठं किंवा छोटं नसतं. मी माझं मांस विकण्याचं काम आणि माझ्या आईवडिलांची सेवा ईश्वराची पूजा समजून करतो. त्यातच मला ईश्वर भेटला. मित्र हो, या कथेचा सारांश काय? तुम्ही ऑफिसमध्ये क्लर्क असाल, गृहिणी असाल, विद्यार्थी असाल किंवा सीईओ असाल, तुमचं आजचं जे काही काम आहे ते पूर्ण निष्ठेनं आणि पवित्र भावनेनं करणं हाच सर्वात मोठा योग आहे. पळपुटेपणा म्हणजे कर्मयोग नव्हे. जिथं आहात तिथं उभं राहून आपली कर्तव्य पार पाडणं म्हणजे कर्मयोग आहे. आपण पॉडकास्टच्या शेवटाकडे वळतोय. कर्मयोगाचं अंतिम ध्येय काय? फक्त चांगलं काम करणं नाही, तर त्या कामातून स्वतःला मुक्त करणं, लिबरेशन. स्वामीजी म्हणतात, जगातली सर्व दुःख एका छोट्या शब्दातून येतात, मी, the little I. मी केलं, माझा अपमान झाला, मला हे हवं आहे. कर्मयोग म्हणजे या मीला हळूहळू पुसून टाकणे. तुम्ही म्हणाल की जर मीच नसेल तर काम कसं होईल? उलट, जेव्हा मी नसतो तेव्हाच काम सर्वोत्तम होतं. स्वामीजी बुद्धांचं आणि येशू ख्रिस्तांचं उदाहरण देतात. हे महापुरुष मीपणाच्या पलीकडे गेले होते. त्यांना स्वतःसाठी काहीच नको होतं, म्हणून ते जगातलं सर्वात मोठं कार्य करू शकले. ज्या क्षणी तुम्ही स्वतःला विश्वाचा एक भाग मानता आणि स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगता, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थानं जगता. स्वामीजींचं एक वाक्य मनावर कोरून ठेवा, They alone live who live for others, the rest are more dead than alive. तेच खरे जिवंत आहेत जे इतरांसाठी जगतात, बाकी जिवंत असूनही मेल्यासारखे आहेत.
जेव्हा आपण निस्वार्थ कर्म करतो तेव्हा आपलं चित्त शुद्ध होतं आणि शुद्ध चित्तातच ज्ञानाचा प्रकाश पडतो. कर्मयोग हे ज्ञानाकडे जाण्याचा एक साधन आहे. मित्रहो, आजच्या या काही मिनिटात आपण Swami Vivekananda आंच्या विचारांच्या महासागरातून फक्त काही ओंजळभर पाणी घेतलं आहे. कर्मयोग हे पुस्तक वाचताना पानोपानी आपल्याला आपली चूक उमजते आणि सुधारण्याचा मार्ग सापडतो. जाताना या पुस्तकाचा सार मी तुम्हाला पाच सूत्रांमध्ये सांगतो, जी तुम्ही उद्यापासूनच अंमलात आणू शकता. एक, कामाचा दर्जा. कोणतंही काम हलकं समजू नका. जे कराल ते पूर्ण क्षमतेनं करा. दोन, अनासक्ती, डिटॅचमेंट. काम करा, पण परिणामाची चिंता ईश्वरावर सोडा. तीन, सेवाभाव. मदत करताना उपकाराची नाही तर सेवेची भावना ठेवा. चार, समतोल. शांततेत काम आणि कामात शांतता शोधायला शिका. पाच, ध्येय. स्वतःचा स्वार्थ कमी करणं हेच जीवनाचं ध्येय ठेवा. स्वामीजी म्हणायचे, तुम्ही आस्तिक आहात किंवा नास्तिक, त्यांना फरक पडत नाही. जर तुम्ही निस्वार्थपणे काम करत असाल तर तुम्ही त्याच मुक्तीच्या मार्गावर आहात जिथे एक भक्त प्रार्थनेतून पोहोचतो. हे पुस्तक जरूर वाचा. हे पुस्तक तुम्हाला कामात बुडून जाण्यापासून वाचवेल आणि कामाचा आनंद घ्यायला शिकवेल. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला? तुमच्या आयुष्यातील कर्मयोगाचा अनुभव मला नक्की सांगा. तोपर्यंत काम करत रहा, पण हसतमुखानं. मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.